जिल्हा परिषद शाळा सेवलीमध्ये उपोषणाला झाली सुरुवात. दिनांक 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद जालना तसेच शिक्षण अधिकारी जालना यांना 3 फेब्रुवारी रोजी उपोषणाचा इशारा दिला होता. निवेदन देऊन सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शेवलीला इंग्रजी विषयाचे शिक्षक मिळाले नाही म्हणून शाळा व्यवस्थापन समिती व पालक आज रोजी जिल्हा परिषद शाळा सेवलीमध्ये उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. शालेय समिती व पालकांनी आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थीचे वर्ग बंद करून उपोषणाला समर्थन केले आहे. आज दिनांक 3 रोजी वार सोमवारी रोजी सुरू झालेले उपोषणाला शाळेतील विद्यार्थी यांनी समर्थन दिले आहे. तरी अजूनही इंग्रजी विषयाचे शिक्षक अजूनही त्यांना मिळालेले नाहीये. तरी उपोषण करत शालेय व्यवस्थापन समिती व गावातील नागरिक तर यांना सलग 3 ते 4 वर्षापासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. जिल्हा परिषद शाळा शिवलीला इंग्रजी विषयाचे शिक्षक मिळाले नाही म्हणून गावातील नागरिक व पालक यांनी उपोषणाला 3 वाजेपासून सुरुवात केली आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
गेल्या 5 वर्षापासून मागणी करत आहोत की आम्हाला इंग्रजीचा शिक्षक पाहिजे, येथे कायमस्वरूपी मुख्याध्यापक पाहिजे. आमच्या ज्या जागा रिक्त आहेत इथल्या, त्या आम्हाला तात्काळ भरून मिळावात. सतत 5 वर्षापासून पाठपुरावा करतो आम्ही, तरीसुद्धा शिक्षण विभाग आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. आम्हाला सतत उडवाउडवीचे उत्तर या ठिकाणी दिले जातात की तुम्ही महिनाभर थांबा, 2 महिने थांबा, 15 दिवस थांबा, 8 दिवसात देतो. सततचे असे उत्तरं या शिक्षण विभागाकडं शिक्षण विभागाकडून आम्हाला देण्यात येत आहेत. म्हणून आम्ही गेल्या 5 वर्षापासून जी मागणी आमची पूर्ण होत नाही, म्हणून आम्ही आज दिनांक 3/2/2025 आजपासून येथे सर्व पालक, शालेय व्यवस्थापन समिती, तुम्ही कशासाठी थांबला तिथं?
शिक्षक नाही त्याच्यामुळे.
बरोबर आहे. तुम्ही शाळा जे बंद करून आला, बरोबर आहे का? शाळा बंद करण्याचं काम फक्त तुम्हाला शिक्षक नाही म्हणून तुम्ही येत आहे, बरोबर आहे? जर शाळेत तुम्हाला शिक्षकच नाही, बरोबर आहे का, तर तुम्ही शाळेत काय शिकणार आहे? म्हणून तुम्ही तुमचे जे पालक वर्ग आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे, बरोबर आहे? तुम्ही कवरक शाळेत जाणार नाहीत आता?
जोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही.
जोपर्यंत तुम्हाला शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही शाळेत जाणार नाही. कोणते कोणते शिक्षक पाहिजे तुम्हाला?
मुख्याध्यापक
आणि पदवीधराचं शिक्षक, बरोबर आहे. एक इंग्रजी विषयाचा शिक्षक, एक कायमस्वरूपी मुख्याध्यापक आणि एक पदवीधर शिक्षक, ह्या तुमच्या मागण्या आहेत, बरोबर आहे. तुम्ही किती दिवसापासून पालक लोक मागणी करतात तुमची?
2021 पासून.
बरं, 2021 पासून हे लोक पालक वर्ग, आम्ही असेल, सर्व मुलं मुली असतील, हे 2021 पासून मुलं शिक्षकासाठी व कायमस्वरूपी मुख्याध्यापकासाठी हे लोक मागणी करतायत. अद्याप यांची मागणी पूर्ण होत नाहीये. सतत 5 5 7.